नमस्कार, मी सौ क्रांती तानाजी पाटील आपणा सर्वांना मनापासून नमस्कार करते. दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि या नवीन वर्षाच्या तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देते. तुम्हाला व तुमच्या परिवाराला हे वर्ष सुखसमृद्धी भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावे हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर काल मकर संक्रांतीचा सण आपण साजरा केला. या मकर संक्रांतीच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझे हे शब्दरूपी तिळगुळ तुमच्यापर्यंत मी देत, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आणि या तिळगुळाप्रमाणेच आपले हे संबंधही नेहमीच गोड राहावेत अशी सदिच्छाही व्यक्त करते. आणि आज मी एक या नवीन वर्षावर एक नवीन कविता घेऊन तुमच्यापुढं हजर राहिलेली आहे. नवीन वर्ष म्हटलं की आपल्या नजरेसमोर येतो तो पहिलाच महिना महिना म्हणजे जानेवारी. कारण या नवीन वर्षातल्या या पहिल्या महिन्याचं, इंग्रजी महिन्याचं आपण मोठ्या आनंदानं जल्लोषात त्याचं स्वागत केलेलं असतं. त्याला कारणही तसंच असतं, कारण हा महिनाच आपल्या सर्वांसाठी एक विशेष असा असतो. कारण मावळत्या वर्षात काही स्वप्न आपली अपुरी राहिलेली असतात आणि आपल्या मरगळलेल्या या मनास पुन्हा उभारी द्यायचं काम जर कोण करत असेल तर हा जानेवारी महिना. आणि म्हणूनच तो आपल्या सगळ्यांसाठी स्पेशल असतो, खास असतो, सर्वांच्या आवडीचा असतो. कारण हा जानेवारी महिनाच तर आपल्यासाठी पुन्हा नवनवीन स्वप्ने, नवीन ध्येय नवीन आशा आकांक्षा, नवीन उत्साह, नवी उमेद घेऊन तो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आलेला असतो. तर असा हा जानेवारी महिना म्हणून तर आपल्या सर्वांना आवडतो आणि जी गोष्ट आपल्याला आवडते त्यावर काहीतरी लिहावं असं मला नक्कीच वाटतं आणि म्हणून मी जान या जानेवारी महिन्यावर ही कविता केलेली आहे. माझ्या कवितेचं नाव आहे हॅलो जानेवारी. हॅलो जानेवारी, तू नेहमीच दिसतोस भारी. हॅलो जानेवारी, तू नेहमीच दिसतोस भारी, शोभून दिसतात तुला नवनवी स्वप्ने ती भरजरी. पुन्हा एक तुझं सुंदर रूप, पुन्हा एक तुझं सुंदर रूप आणि तुझ्यासाठीच पुन्हा नवे संकल्पसुद्धा होतात खूप. अनेक आशा अपेक्षा घेऊन येतोस, अनेक आशा अपेक्षा घेऊन येतोस, म्हणूनच तर तू आमच्यासाठी खास असतोस. तोच सूर्य तीच सोनकिरणे, तोच सूर्य तीच सोनकिरणे, पण तूच देतोस त्यांना पुन्हा एकदा नाविन्य. मरगळलेल्या मनांनाही देतोस नवी ध्येय, मरगळलेल्या मनांनाही देतोस नवी ध्येय. जानेवारीच देते पुन्हा आपणा सर्वांना जगण्यास बळ, जानेवारीच देते पुन्हा जगण्यास बळ. आकाशाला गवसणी अन क्षितिजही वाटे मग जवळ. काही का असेना कवीलाही वाटते हॅलो जानेवारी म्हणत बोलावेसे त्याच्याशी क्षणभर, कारण तूच तर घेऊन येतोस सुंदर क्षण आणि हेच सुंदर क्षण पुरेसा असतो या कवी मनालाही जन्मभर, कवी मनालाही जन्मभर. धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन कविता घेऊन मी हजर राहणार आहे. तोपर्यंत तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.